नागपुरी गेट पोलिसांनी शहरातील अंमली पदार्थ विक्रीला आळा घालण्याच्या उद्देशाने मोठी कारवाई करत 75.790 ग्रॅम मेफेड्रॉन एमडी ड्रग्जसह पाटीपुरा येथील एका तरुणाला अटक केली आहे. जप्त करण्यात आलेल्या एमडीची बाजारातील अंदाजे किंमत 8,88,450 रुपये इतकी आहे. अटक केलेल्या आरोपीचे नाव इम्रान खान उर्फ मुन्नू सलीम खान, वय वर्ष 26, राहणार पाटीपुरा, अमरावती असे नागपुरी गेट पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडवार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की इम्रान खान एमडी ड्रग्जची विक्री करत आहे. त्यानंतर पोलिसांनी मागील 12 दिवसापासून इम्रानवर बारीक नजर ठेवली होती. गोपनीय माहितीच्या आधारे रविवारी दिनांक 6 जुलै रोजी पोलिसांनी पाटीपुरा परिसरातील इम्रान खानच्या घराजवळ छापा टाकला. त्याच्या मोपेड वाहनाची झडती घेतली असता 75.790 ग्रॅम एमडी सापडले. पोलिसांनी तत्काळ फॉरेन्सिक तज्ज्ञ, शासकीय पंचांच्या उपस्थितीत पंचनामा करीत एमडी आणि मोपेड वाहन जप्त केले. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनुमंत उर्ला गोंडावार, पीएसआय विधाते भार्गव तसेच दोन्ही डीबी पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी सहभाग घेतला.